तरुणाईसाठीचा सर्वात आनंदाचा उत्सव म्हणजे रंगपंचमी. आणि रंगपंचमी निमित्त कोल्हापूरमधील रस्त्यांवर तरुणाई विविध रंगांमध्ये नाहून निघताना आपल्याला बघायला मिळते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वत्र रंगोत्सवामध्ये लीन झाल्याची ही तरुणाई दिसतीये. सप्तरंगांची उधळण करत एकमेकांना रंगपंचमीच्या शुभेच्छा देत हा सण साजरा केला जातोय. नाशिकमध्ये पेशवेकालीन रहाडीमध्ये रंगपंचमी साजरी करण्याची परंपरा आहे, तर पंढरपूरमध्ये केशरयुक्त गुलाबी रंगाची उधळण करत विठुरायाची रंगपंचमी साजरी करण्यात आलेली आहे. तर कोल्हापूरमधल्या रंगपंचमी उत्सवाचा आढावा आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी घेतला. पाहूया.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोल्हापुरामध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात सुरू आहे. माझ्या पाठीमागे बघता अगदी लहान मुलांपासून मुलींपासून सर्वजण रंगांमध्ये नाहून निघालेले आहेत. सप्तरंगांची उधळण करताना कोल्हापूरकर आपल्याला दिसत आहेत. सर्व नागरिक या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीने रंगोत्सव साजरा करताय तुम्ही, काय आनंद घेता?
एरवी करत नाही, या वर्षी भरपूर केलाय. या वर्षीच आम्ही खेळायला आले. हो, येते, खूप येते.
लहानाला घेऊन आलेला आहे, कसं साजरी करताय रंग?
मस्त एन्जॉय, मस्त भारी एन्जॉय करतोय.
या
लेडीज साठी स्पेशल ठेवलंय, त्याच्यामुळे आम्ही आलोय खरं म्हणजे. हा, त्याच्यामुळे आलेलो आहे.
मुलाला घेऊन
ही भाची माझी.
खूप छान, मस्त. रंगपंचमीला खूप आनंद आला. पूर्ण फॅमिलीला घेऊन एन्जॉय करता आलं. सगळ्यात छान प्रोग्राम यांनी भरवलेला आहे. महिलांच्यासाठी सगळ्यात भारी उत्तम ऑर्गनायझेशन केलेलं आहे.
सरांनी जबरदस्त असा लेडीजसाठी आम्हाला प्लॅटफॉर्म दिलाय. एक नंबर, आम्ही एन्जॉय करायला लागलोय, तर मस्त वाटायला लागलंय. फुल एन्जॉय करतोय आम्ही.
कोल्हापूरकर सध्या रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरे करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV.